मंडळी, विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे काही तास शिल्लक असताना विरारमध्ये आज मोठा राडा बघायला मिळाला. इथं भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस vinod tawde यांच्यावर बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर यांनी तावडेंनी पैसे वाटप केले असा गंभीर आरोप केला. तसंच कुणाला कसे पैसे वाटप झाले याची माहिती असणारी डायरीही सापडल्याचा दावा त्यांच्याकडून करण्यात आला. हेच नाही तर या दरम्यान तावडेंना काही तास हॉटेलमध्येच अडकून राहावं लागलं. दरम्यान काही वेळानंतर तिथं मोठं राजकीय नाट्य पाहायला मिळालं. जे हितेंद्र ठाकूर काही वेळापूर्वीच vinod tawde यांच्यावर गंभीर आरोप करत होते, त्यांच्याच गाडीमधून तावडे हॉटेलमधून बाहेर पडले. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. दरम्यान मला vinod tawde हे इथे पैसे वाटणार आहेत ही टीप भाजपच्याच एका नेत्याने दिली अशी प्रतिक्रिया ठाकूर यांनी माध्यमांना दिली. दरम्यान या त्यांच्या प्रतिक्रियेनंतर तो भाजपचा नेता कोण अशी चर्चा राजकीय वर्तुळात सध्या चालू आहे. दरम्यान ठाकरे गटाकडून याबद्दल राज्याच्या गृह खात्याकडे संशयाची सुई वळत असल्याचा दावा करण्यात आला. शिवाय हे प्रकरण भाजप किंवा महायुतीमध्ये सुरू असणाऱ्या गँगवॉरचे उदाहरण असल्याचा दावा उद्धव ठाकरे यांनी केला. दरम्यान काहींनी तावडेंच्या मुख्यमंत्री पदाच्या वक्तव्याचा संबंध फडणवीसांशी जोडून आज तावडेंसोबत घडलेल्या प्रकारासाठी फडणवीसांना संशयित म्हणून टार्गेट करायला सुरुवात केली आहे आणि त्यासाठी त्यांच्याकडून तावडे व फडणवीस यांच्यातल्या सुप्त राजकीय संघर्षाचे दाखले दिले जात आहेत. पण या प्रकरणा मात्र vinod tawde यांच्यावर कोणीतरी त्यांच्याच पक्षातल्या नेत्याने राजकीय सूड उगवल्याची चर्चा राजकीय वर्तुळात फेर धरू लागली आहे. आता यामागे नेमकं कोण असू शकेल आणि या घडल्या प्रकारामुळे भाजप राज्यात बॅकफुटला गेलाय का, याचाच आढावा या व्हिडिओमधून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. तर सर्वात आधी आज नेमकी घटना काय झाली याचा सार जाणून घेऊ. विरार पूर्वच्या मनोरीपाडा परिसरातील विवांता हॉटेलमध्ये आज सकाळी भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस vinod tawde आले होते. भाजपाच्या या मतदारसंघातील उमेदवाराची भेट घेण्यासाठी vinod tawde या हॉटेलमध्ये आल्याचं सांगितलं जात होतं. मात्र त्याचवेळी बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते क्षितिज ठाकूर यांच्या समवेत हॉटेलमध्ये आले. त्यानंतर एकच गोंधळ उडाला. यावेळी बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होत तावडेंना घेराव घातला आणि या कार्यकर्त्यांकडून हॉटेलमध्ये पैसे वाटण्यासाठी तावडे 5 कोटी रुपये घेऊन आल्याचा आरोप करण्यात आला. शिवाय त्यांनी तावडेंना जाब विचारण्यास सुरुवात केली. तसेच कुणाला कसे पैसे वाटप झाले याची माहिती असणारी डायरीही सापडल्याचा दावा त्यांनी केला. दरम्यान ही गोष्ट सर्वत्र पसरली आणि कार्यकर्ते हॉटेलमध्ये जमू लागले. यावेळी भाजप आणि ठाकूर यांचे कार्यकर्ते आपापसात भिडले. त्यावेळी तणाव वाढल्याने पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी अधिक कुमक मागवली. यावेळी दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांची तिथं मोठी गर्दी जमल्याचं दिसून आलं.
जवळपास 2 ते 3 तास तिथं नाट्यमय घडामोडी यावेळी बघायला मिळाल्या. अनेक तासांच्या या मोठ्या गोंधळानंतर विनोद तावडे हे हॉटेलच्या बाहेर पडले. यावेळी तावडे हे आपल्या गाडीमध्ये बसले होते. यानंतर स्वतःच्या गाडीतून उतरून अचानक तावडे हे थेट आमदार क्षितिज ठाकूर यांच्या गाडीत बसले. दरम्यान तावडे ठाकूर यांच्या गाडीमध्ये बसून निघाल्यानंतर सर्वांनाच मोठा धक्का बसला. याच गाडीमध्ये हितेंद्र ठाकूर हे देखील होते. दरम्यान विनोद तावडे, हितेंद्र ठाकूर आणि क्षितिज ठाकूर हे एकाच गाडीमध्ये बसून गेल्याने विविध चर्चांना उधाण आल्याचं बघायला मिळालं. काही वेळापूर्वीच हितेंद्र ठाकूर हे विनोद तावडे यांच्यावर गंभीर आरोप करत होते आणि त्यांनीच आपल्या गाडीमधून तावडेंना नेलं, यावरूनही सध्या जोरदार टीका केली जाते. या दरम्यान मला भाजपावाल्यांनी सांगितलं होतं की vinod tawde 5 कोटी रुपये घेऊन येत आहेत. मला वाटलं राष्ट्रीय नेता एवढं लहान काम करणार नाही, पण इथे पाहिलं तर पैसे वाटप चालू आहे, कार्यकर्तेही आहेत, या डायऱ्यांमध्ये नोंदी दिसत आहेत, असा दावा हितेंद्र ठाकूर यांनी केला. ठाकूर यांच्या त्या खळबळजनक दाव्यानंतर आता विनोद तावडे यांची टीप भाजपामधील कोणी दिली याची जोरदार चर्चा रंगताना दिसत आहे. दुसरीकडे विनोद तावडे यांनी पैसे वाटप केल्याचा आरोप फेटाळून लावलाय. माध्यमांना प्रतिक्रिया देताना ते म्हणाले की मी निवडणुकीसंदर्भातील काही गोष्टी सांगण्यासाठी तिथे पोहोचलो होतो. त्यावेळी बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते तिथे आले. त्यावेळी त्यांचा असा गैरसमज झाला की मी पैसे वाटतो आहे, पण या प्रकरणी आता निवडणूक आयोग आणि पोलीस तपास करत आहेत. हॉटेलमध्ये CCTV footage आहे. मी गेली 40 वर्ष राजकारणात आहे, जे सत्य आहे ते समोर आहे. माझी सुद्धा मागणी आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला हवी, असं विनोद तावडे म्हणाले. दरम्यान ही घटना उघडकीस आल्यानंतर विरोधकांनी तावडेंवर सडकून टीका केली. शिवाय भाजपही यामुळे थोडा बॅकफुटवर गेल्याचं दिसून आलं. उद्धव ठाकरे यांनी विनोद तावडे प्रकरण हे भाजपचा नोट जिहाद असल्याची तिखट टीका केली. महायुतीचे लोक राज्यात अत्यंत निर्घृणपणे राजकारण करत आहेत, ते जिंकण्यासाठी वाटेल त्या थराला जात आहेत. या प्रकरणी सर्व पुरावे असतानाही कारवाई झाली नाही तर महाराष्ट्रच उद्या काय ते कारवाई करेल, असे ते म्हणाले. शिवाय हे प्रकरण भाजप किंवा महायुतीमध्ये सुरू असणाऱ्या गँगवॉरचे उदाहरण असल्याचा दावाही त्यांनी यावेळी केला. दरम्यान निवडणूक आयोगानं भाजप आणि विनोद तावडेंवर कठोर कारवाई करावी अशी मागणी काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात यांनीही केली आहे. दरम्यान सध्या घटनेबद्दल तावडे थांबलेल्या हॉटेलमधील एका खोलीतून निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी 9 लाख रुपये आणि कागदपत्रे जप्त करून निवडणूक आयोगाने विनोद तावडे आणि नालासोपारा येथील भाजपचे उमेदवार राजन नाईक यांच्या विरोधात लोकप्रतिनिधी कायद्याअंतर्गत FIR दाखल केल्याचं समजत आहे. म्हणजे राज्यात उद्या एकाच टप्प्यात मतदान होत असताना त्यापूर्वीचं हे नोटकांड उघड झाल्यानं महाराष्ट्र भाजपमध्ये खळबळ उडून सध्या तावडे हे राजकीय दृष्ट्या बॅकफुटवर गेल्याचं दिसून येत आहे. पण मंडळी, भाजपचे एवढे मोठे नेते vinod tawde इतक्या सरळ आणि सहजपणे अशा घटनेत सापडले कसे, अशी शंका अनेकांनी उपस्थित केली आहे. हितेंद्र ठाकूर यांच्या दाव्यानंतर तर याचं गूढ अधिकच वाढलेलं दिसतंय आणि काहींनी या प्रकाराला देवेंद्र फडणवीस आणि तावडे यांच्यातील सुप्त राजकीय संघर्षाशी नेऊन जोडण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यामुळे माध्यमांमध्ये vinod tawde विरुद्ध देवेंद्र फडणवीस यांच्या समर्थकांमध्ये कमेंट वॉर सुरू झाल्याचं दिसत आहे. पण ते कशामुळं, तर ऐका. 2019 सालच्या निवडणुकीत तत्कालीन शिक्षण मंत्री असलेले भाजप नेते vinod tawde यांचं आमदारकीचं तिकीट कापण्यात आलं होतं. त्यावेळी सुद्धा त्यांना तिकीट न मिळण्यामागं देवेंद्र फडणवीस यांची अंतर्गत खेळी असल्याची शंका उपस्थित करण्यात आली होती. त्यानंतर 2022 मध्ये जेव्हा फडणवीस शिंदे सरकार स्थापन करण्यात आलं, तेव्हा फडणवीसांना मुख्यमंत्रीपद मिळू नये यासाठी तावडेंनी केंद्रातून फिल्डिंग लावल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. तसंच सध्या अमित शहा यांनी भाषणातून केलेल्या वक्तव्यानुसार देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये आहेत अशी चर्चा असताना देखील vinod tawde यांनी ज्याचं नाव चर्चेत आहे तोच मुख्यमंत्री होईल असं फिक्स नाही म्हणत फडणवीस यांना डिवचल्याचं सांगितलं जातं. त्यानंतर स्वतः फडणवीस यांना कॅमेऱ्यासमोर येऊन मी मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही असं सांगावं लागलं. त्यानंतर आजवर अनेक राजकीय जाणकारांनी भाजप अंतर्गत तावडे गट विरुद्ध फडणवीस गट अशी छुपी लढाई सुरू असल्याचे दावे केले. म्हणजे एकंदरीतच या दोघांचा सुप्त राजकीय संघर्ष आजवर उभ्या महाराष्ट्राने पाहिलेला आहेच आणि यातूनच आजचा हा प्रकार घडल्याची शंका राजकीय जाणकार व्यक्त करतायत. कारण हितेंद्र ठाकूर यांनी माध्यमांना सरळ सरळ अशी प्रतिक्रिया दिली आहे की मला ही टीप भाजपच्याच एका नेत्याने दिली. शिवाय सध्या सत्ताधारी भाजपासाठी केंद्रीय पातळीवर काम करत असलेल्या एका मोठ्या नेत्यासोबत अशा पद्धतीची घटना घडते, यामागे नक्कीच काहीतरी गौड बंगाल असल्याचं राजकीय जाणकार सध्या सांगताना दिसत आहेत. पण तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतं? आज तावडेंसोबत जे घडलं त्यामागं भाजपच्याच नेत्याचा हात असू शकतो का? यामुळे विधानसभा निवडणुकीत भाजपला फटका बसेल का? तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.